गोनी दांडेकर नावाचे कमालीचे साहित्यिक होऊन गेले. त्यांनी भरपूर लेखन करून ठेवलं आहे. त्यांची दोन पुस्तकं अजरामर झाली तेव्हा ती मला फार आवडतात असं म्हणा. या दोन पुस्तकांचं नाव म्हणजे पडघवली आणि पूर्णामाईची लेकरं. तर पडघवली हे मित्रांनो कोकणातलं छोटंसं एक गाव घेऊन, पडघवली नावाचं गाव आहे की नाही मला माहित नाही, पण पडघवली हे कोकणातलं गाव घेऊन कोकणातल्या शेतकऱ्यांची कहाणी सांगणारं सुंदर पुस्तक. त्याच्यावरती क्या खोया क्या पाया नावाची हिंदी सिरियल सुद्धा बनवण्याचा प्रयत्न झाला होता, पण ती सिरियल म्हणजे त्या पुस्तकाच्या पासंगालाही पुरत नाही, ते जाऊ दे. दुसरं जे पुस्तक जे मी म्हटलं याचं नाव पूर्णामाईची लेकरे, ते अमरावती अकोला या परिसरात वाहणारी एक नदी होती म्हणा, आता आहे की नाही माहित नाही, पण एक नदी जिचं नाव काटेपूर्णा, त्या नदीच्या जवळपास राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या आयुष्यावरचं मित्रांनो कमालीचं पुस्तक, तुम्ही हे नक्की वाचा. आज गोनी दांडेकरांचा आणि अमरावती अकोल्याचा उल्लेख येण्याचं कारण हे की अमरावतीच्या जवळ बेलोरा नावाचं एक छोटंसं खेडं आहे, तिथे मित्रांनो महायुती सरकारने एअरपोर्ट सुरू केलाय. म्हणजे हे एक एकच आहे असं नाही, खूप एअरपोर्ट या सरकारने सुरू केले, या भाजप सरकारने मागच्या दहा वर्षात आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा. तर महायुती सरकारला याचं पूर्ण श्रेय. त्यातही असं म्हणता येईल की फडणवीसांनी स्पेशल एफर्ट घेऊन हे सगळं मित्रांनो घडवून आणलेलं आहे. केंद्रातील भाजप सरकारनी आणि महाराष्ट्रातील महायुती सरकारनी प्रचंड डेव्हलपमेंट सगळीचकडे घडवून आणली आहे, यात काही शंका नाही, ती डोळ्यांना दिसते सुद्धा आहे. पण तो काही आजचा आपला मुख्य विषय नाही. आजचा आपला मुख्य विषय हा की उद्धव ठाकरेंनी तीन चार दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांना उद्देशून तुम्ही उद्धव ठाकरे होऊ शकत नाही आणि तेच तर दुःख आहे असं एक वाक्य त्यांनी बोलून टाकलं. त्याचा उद्देश केवळ आम्ही अजून आहोत एवढी जाणीव करून देणे हाच होता. कारण उद्धव ठाकरेंचा आता याच्या पुढे उल्लेख केवळ बाळासाहेबांचे पुत्र म्हणूनच होणार आहे हे त्यांना स्वतःला आणि त्यांच्या पाळीव पत्रकारांना सुद्धा माहीत आहे. आता उद्धव ठाकरे मित्रांनो एक राजकारणी म्हणून किती खतम आहेत याची साक्ष ही देवेंद्र फडणवीसांच्या भाषणातूनच आली. त्यांनी जे विधानभवनात बजेट प्रेझेंट केल्यानंतर त्यांनी जे भाषण केलं किंवा बजेटच्या दरम्यान केलं असेल त्यातूनच याची मित्रांनो साक्ष पटते. ते भाषण संपवता संपवता देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलं की मस्जिदीवरच्या भोंग्यांचा बंदोबस्त तर आपण करू, पण रोज सकाळी नऊ वाजता वाजणाऱ्या भोंग्याचं काय करायचं? तर मित्रांनो विनोद सोडून द्या, पण उबाठाचं जे अस्तित्व आहे ते केवळ सकाळी नऊ वाजता वाजणारा भोंगा एवढंच राहील की काय, अशी परिस्थिती तयार होते आहे.
मित्रांनो नमस्कार, तुमचे प्रत्येक स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर उबाठाचं अस्तित्व हे केवळ नऊ वाजता वाजणारा भोंगा एवढंच राहण्याची शक्यता तयार होते आहे असं मी म्हटलं. आणि ती परिस्थिती काय आहे, ती कशामुळे कोणामुळे तयार होते आहे याकडे आपण मित्रांनो एक दोन मिनिटात येऊ. त्याआधी मी फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची यांच्या यांच्या अवतीभोवती ज्या येणाऱ्या बातम्या आहेत त्या कोणत्या कोणत्या कशा कशा येतात मित्रांनो याची मी तुम्हाला तुलना करून दाखवू इच्छितो. म्हणजे हे जे म्हणतोय की उद्धव ठाकरे हळूहळू आता लयाला चालले आहेत, हे का होत आहे याचा अंदाज तुम्हाला या बातम्यांमधून येईल. आता मी सहज असं जे काय पेपर वाचत होतो त्यातनं मला एक दोन तीन दिवस जुनी बातमी सापडली. नागपूर मेट्रोनी सहा वर्षात नऊ करोड जे कम्युटर्स होते, म्हणजे ते जे प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांना कम्युटर्स म्हणतात, नऊ करोड प्रवाशांनी मित्रांनो नागपूर मेट्रोनी मागच्या सहा वर्षात प्रवास केलेला आहे. मी हा उल्लेख याच्याकरता असा मुद्दामून केला कारण एक मला आठवतं जेव्हा नागपूर मेट्रो सुरू होणार होती तेव्हा नागपुरात जे म्हणजे विचारवंत आहेत, ज्यांना गडकरीजी असं म्हणले होते, ते आमच्या नागपुरात विचारवंत फारसे नाहीत, त्यामुळे समस्या कमी आहेत जी पुण्यात आहे, पण नागपुरात सुद्धा विचारवंत आहेत आणि त्यातले बहुतेक सगळे माझ्याच नशिबी आलेत की काय, तर असेच एक विचारवंत आहेत. खरं म्हणजे ते दलाल आहेत, जमिनीचे दलाल आहेत, खूप मोठे ब्रोकर आहेत, त्यांनी खूप प्रचंड पैसे कमवले आहेत, पण त्यांना आपण उगीच विचारवंत आहे असं वाटत राहतं. त्यामुळे ते म्हणले होते अरे ये मेट्रो फेल हो जाएगा, या बीजेपी वालों को समजता नाही असं. त्याच्यामुळे ती अशी या मेट्रोची बातमी आली की मी त्यांना दरवेळेला पाठवत असतो. तर मागच्या सहा वर्षात मित्रांनो नऊ करोड लोकांनी प्रवास केलेला आहे, प्रचंड यश आहे. त्याच्यानंतर एक दोन चार दिवसापूर्वी, पाच दिवसापूर्वी पतंजलीचा कारखाना नागपुरात फुल फ्लेज आता चालू झालेला आहे. हा याच्या आधी चालू व्हायला पाहिजे होतं हे माहिती मला जाणीव आहे, पण तो आता झालेला आहे. हेही नसे थोडके. त्यानंतर मित्रांनो गडचिरोली इथे सूरजगड नावाची जागा आहे, तिथे प्रचंड लॉईड स्टीलच्या सहकार्याने या सरकारने मिळून एक प्रचंड स्टीलचा मित्रांनो कारखाना टाकलेला आहे. या देवेंद्र फडणवीसांना धरून येणाऱ्या बातम्या आहेत बरं. त्यानंतर मी सांगितलं अमरावतीच्या जवळ बेलोऱ्याला एअरपोर्ट होत आहे. अजून एक कमालीची डेव्हलपमेंट ज्याचा मी स्वतः आता म्हणजे ज्याला काय म्हणतात की अनुभव घेतलाय ती ही की इथून संभाजीनगर मित्रांनो चारशे चाळीस किलोमीटर आहे रोडनी, ते मी केवळ पाच तासात क्रॉस करतो. केवळ पाच तास, अतिशयोक्ती नाही. पाच तासात हॉटेलमध्ये, तिथून हॉटेलहून निघाले की पाच तासात घरी. हे या समृद्धी महामार्गाने हे शक्य झालेलं काम आहे. परत तुलना करायची ती अशी की एकेकाळचा म्हणजे कोल्हापूर ते पुणे हा पण प्रवास मी भरपूर केलेला आहे, अजूनही करतो. या प्रवासाला आता हे केवळ दोनशे वीस किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो, याला आता साडेपाच तास लागतात. अतिशयोक्ती नाही. हेच पुणे नाशिकलाही लागू आहे, नाशिक मुंबईलाही लागू आहे, कारण तिथे समहाऊ म्हणावे तसे रस्ते झालेले नाही आणि नंबर ऑफ व्हेकल्स प्रचंड वाढलेले आहेत. तर ही डेव्हलपमेंट मी स्वतः अनुभवली आहे. इथून चारशे चाळीस किलोमीटर पाच तास.
अजून एका बातमीकडे मी उद्धव ठाकरेंकडे जाण्याआधी मी अजून एका बातमीकडे तुमचे लक्ष वेधू इच्छित होती ही की जेव्हा बाबा रामदेव इथे फॅक्टरीच्या इनॉग्रेशनला आले होते तेव्हा त्यांनी एक वाक्य बोलून टाकलं की औरंगजेबाची मजार हे गुलामीचे प्रतीक आहे. हा देवेंद्र फडणवीसांबरोबर त्यांचा फोटो. तर मित्रांनो म्हणजे बघा, भाजपवाले आराम करत नाहीत, कोणाला आराम करू देत नाहीत, ना खाऊंगा ना खाने दूंगा. म्हणजे एकीकडे डेव्हलपमेंट चालूच आहे, दुसरीकडे आयडिओलॉजिकल जे ग्राउंड आहे ते सुद्धा ते सतत पुश करतात. आयडिओलॉजिकल जी भूमिका आहे ती ते सतत बनवत असतात, आराम नाही. तर याला मित्रांनो राजकारण म्हणतो, ट्वेंटी फोर बाय सेवन राजकारण. आता उद्धव ठाकरेंच्या बाबतीत येणाऱ्या बातम्या बघा. सोलापूर जिल्हा, उत्तम खंडारे, रविकांत पाटील, अमर पाटील, साईनाथ अभंगराव हे शिवसेनेमध्ये निघून गेले, म्हणजे उबाठामधून एकनाथ शिंदेच्या पक्षात निघून गेले. कोकण, विशाल धनवडे, बाळा ओसवाल, संगीता ठोसर, पल्लवी जावळे, प्राची आल्हाट भाजपमध्ये गेले. कोकणातलीच बातमी, राजन साळवी एकेकाळचे आमदार, शिवसेनेचे इतके मोठे नेता, ते पण शिवसेनेमध्ये गेले. तर एकीकडे देवेंद्र फडणवीसांना सर्च केलं तर तुम्हाला या बातम्या दिसतील डेव्हलपमेंटच्या, मेट्रो बांधली, रोड झाले, अजून काय स्टील प्लांट घातले वगैरे वगैरे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीतल्या बातम्या येतात, पाच पाच लोक सोडून गेले, दहा दहा लोक सोडून गेले, आमदार गेले, नगरसेवक गेले, पन्नास पन्नास नगरसेवक. गंमत नाही मित्रांनो. तर ज्या ठिकाणी उबाठा म्हणजे जुनी शिवसेना ज्यांचे स्ट्रॉंग होती, जसं की मी कोकण म्हणलं, सोलापूर म्हणलं, या ठिकाणून मित्रांनो आता त्यांचं पूर्ण नामोनिशाण गायब होत आहे. व्हॅक्युम क्लीन करते भाजप त्यांना एकनाथ शिंदेच्या मदतीने. म्हणून मी म्हटलं की उद्धव ठाकरेंचं अस्तित्व जवळजवळ लयाला आता चाललेलं आहे. गंमत म्हणजे त्यांच्या अस्तित्वाला सगळ्यात मोठा धोका त्यांचे बंधू राज ठाकरेंकडनं होतो आहे, हे मित्रांनो कोणाच्या लक्षात आलेलं दिसतं, ही मला कमाल दिसते. आता मनसेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनी राज ठाकरेंनी गंगाजलाबद्दल काही वक्तव्य केली,
ते बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
त्याचा वेगवेगळ्या पत्रकारांनी वेगवेगळे अर्थ काढले. मला जो अर्थ लागला तो मित्रांनो अतिशय वेगळाच आहे, त्याच्याकडे मी दोन मिनिट येतो. त्याच्या आधी अजून एका माणसाबद्दल बोलणं भाग आहे. तो मनुष्य म्हणजे आपले आधारवड. म्हणजे असं बघा की सत्तेमध्ये दोघांनी मिळून चोरी करून सत्ता मिळवली, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी, पण त्याचा सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे हे जे काय त्यांनी भाजपच्या हातून जी सत्ता काढून घेतली आणि एवढ्या मोठ्या हत्तीसारख्या प्रचंड पक्षाला त्यांनी चिथवलं, त्याचं जे नुकसान झालं मात्र सत्ता दोघांनी उपभोगली. खरं म्हणजे जास्त फायदा शरद पवारांनी करून घेतला, पण याचं जे सगळ्यात मोठं नुकसान होतं ते मित्रांनो उद्धव ठाकरेंना झालं. जो भाजपनी त्यानंतर जो हातोडा चाल चालवला, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी मिळून जो काय हातोडा चालवला, त्याच्यात मित्रांनो शिवसेनेची धुळधाण झाली.
पक्ष जवळजवळ नष्ट झाला, चाळीस आमदार सोडून गेले वगैरे वगैरे, ते सगळं तुम्हाला माहित आहे. पण तुम्ही हे म्हणू शकता की असंच शरद पवारांच्या बाबतीतही झालं, त्यांचे पण चाळीस आमदार सोडून गेले, त्यांचा पण निशाणी गेली, अजित पवार बाहेर गेले वगैरे वगैरे, आता त्यांच्या हातात सत्ता राहिली नाही. हे खरं झालं, हे सगळं हे सगळं खरं आहे मित्रांनो. पण त्यांनी त्यातही त्यांनी काहीतरी आपलं वाचून ठेवलं आहे आणि ही शरद पवारांची खूबी आहे. म्हणजे असं बघा की आजही सुप्रिया सुळे एमपी आहेत, त्यांच्याबरोबर अजूनही काही एमपी आहेत. उद्धव ठाकरेंची एमपी कधीही सोडून जाऊ शकतात, त्यांचे जे खासदार आहेत त्यांना कधीही सोडून जाऊ शकतात. पण यांच्याकडे मला वाटतं शरद पवारांकडे अजून ती थोडीशी ताकद बाकी आहे. दुसरं असं, तुम्ही अशी तुलना करा की शिवसेनेमधला नंबर दोनचा मनुष्य म्हणजे कोण? एकनाथ शिंदे. जुन्या शिवसेनेमधला नंबर दोनचा नेता एकनाथ शिंदे. राष्ट्रवादीमधला नंबर दोनचा नेता कोण? अजित पवार. तिकडे एकनाथ शिंदे चाळीस आमदार घेऊन गेले, इकडे अजित पवार चाळीस आमदार गेले. बरोबर, दोघांची तुलना बरोबर बरोबर झाली. पण आज जेव्हा पक्ष दुभंगलेला आहे तेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना समोर पाहतात तेव्हा ते काय करतात? तेव्हा ते तोंड फिरवून निघून जातात, त्यांच्याकडे ते लक्ष देत नाहीत. मात्र अजित पवार राष्ट्रवादीमधील नंबर दोनचे नेता हे शरद पवारांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी भेटायला जातात आणि नुसतं स्वतः जातात असं नाही तर गृहमंत्री अमित शहांना घेऊन जातात. कारण काय, तर त्यांना वाटतं काहीतरी इथे अजूनही पॉवर आहे, इथून आपल्याला काहीतरी मिळू शकतं आणि शरद पवारांना त्यात काहीतरी ऑपॉर्च्युनिटी दिसते. त्या दिवशी सुद्धा शरद पवारांनी हे विचारलं की खाते वाटपाचं काय झालं. म्हणजे मित्रांनो, काहीतरी राजकारण अजूनही शिस्त आहे, मात्र उद्धव ठाकरेंकडे एकनाथ शिंदे लक्ष द्यायला सुद्धा तयार नाही, कारण त्यांना माहित आहे या माणसाकडे आता काहीही घेण्या देण्यासारखं राहिलेलं नाही. एक शक्यता सतत वर्तवली जातेच आहे की सुप्रियाताई एनडीएत जाऊ शकतात, म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये नाही गेल्या तर एनडीएत जातील, त्यांनी काय फरक पडतो, ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात. तर मित्रांनो, ही शरद पवारांची खूबी आहे. अजूनही परत ते सत्तेत आपला वाटा मिळवू शकतात, पण मात्र त्यांच्या बरोबर त्यांनी ज्या माणसाला घोड्यावर बसवलं होतं त्या माणसाचा मात्र मित्रांनो आज अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आणि जणू काही हे सगळं जे घडतं आहे ते काय थोडकं आहे म्हणून उद्धव ठाकरेंवरती अजून बिकट प्रसंगांची आता मित्रांनो लाईनच्या लाईन त्यांच्या समोर उभी आहे, त्यांच्यावर आघातच्या आघात होतात. ही सुरुवात अठ्ठ्याण्णव या मराठी साहित्य संमेलनातून दिल्लीतच झाली आणि मी तर असं म्हणेन की तिथे सुद्धा शरद पवारांमुळेच झाली. म्हणजे शरद पवारांनी तारा भवाळकरांच्या मागून मोदींवरती शरसंधान केले आणि त्याचा मार उद्धव ठाकरेंना पडला. कसा, तर म्हणजे एका स्त्रीच्या मागून तुम्ही राजकारण करता का? मोदींनी सुद्धा तेच करायला लावलं असं मी म्हणेन. मोदींनी काय केलं किंवा महायुती सरकारने काय केलं असं म्हणा की त्यांनी नीलम गोऱ्हेंना आरोप करायला लावले उद्धव ठाकरेंवरती की उद्धव ठाकरे दोन मर्सिडीज घेऊन एक पद देतात. मित्रांनो, हा खोटा आरोप नाही. त्यानंतर काही पत्रकारांनी ती गाड्या कोणत्या, त्या गाड्यांचे नंबर वगैरे सुद्धा शोधलं, लोक धन्य आहेत. आणि त्याच्यातनं ते एक मोठे बिझनेसमॅन होते संभाजीनगरचे, ज्यांचा खूप मोठा टीव्हीचा कारखाना होता. तो कारखाना बंद पडला. तेच हे गृहस्थ आहेत असं सुद्धा काही तज्ज्ञांचे मत आहे. तर आता हे जे प्रकरण आहे हे मित्रांनो फार सिरियस आहे, याला लाईटली घेण्याचं कारण नाही. याचबरोबर अजून एक कायद्याची अडचण उद्धव ठाकरेंसमोर उभी राहिली आहे ती आहे की दिशा सालियन प्रकरणामध्ये आता आदुबाळाला परत कोर्टाचे समन्स येणं सुरू झालेलं आहे, है ना. तर हे दोन्ही प्रकरणं जर का तडीला नेले महायुती सरकारने तर मित्रांनो मातोश्री जमीनदोस्त होईल. त्याच्यामुळे हे काही गंमत नाही. पण मी हे जे म्हणतो आहे, आता मी जो विषय तुम्हाला जो सांगणार आहे तो हा की याच्याही पेक्षा मोठं आव्हान, याच्याही पेक्षा मोठं संकट उद्धव ठाकरेंसमोर उभं राहिलं आहे ते त्यांच्या बंधुराजांमुळे, राज ठाकरेंमुळे. पुढे जाण्याआधी राज ठाकरेंनी एकोणीसाव्या मनसेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनी काय केले हे थोडंसं मित्रांनो बघा.
बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत.
तर आता या व्हिडिओमुळे हे स्पष्ट होत आहे की हिंदू धर्मातील एका अतिशय प्राचीन मान्यतेचा राज ठाकरेंनी घनघोर अपमान केला. एवढंच नाही तर त्यांनी ज्या पद्धतीने ते बोलले की हाड म्हणून ते असं म्हणले की मी बाळा नांदगावकरला म्हटलं की मी हे पाणी पिणार नाही, तर त्यांनी नुसते हिंदू मान्यतेचाच नाही तर त्यांनी बाळा नांदगावकरांचा सुद्धा अपमान केला. मित्रांनो, बाळा नांदगावकर हे अतिशय जुने बाळासाहेब ठाकरेंच्या काळपासनाचे हार्डकोर हिंदुत्ववादी नेता आहेत. आता याचा सिग्नल हा आहे, एक सिग्नल हा यातनं मेसेज हा जातो की हिंदुत्ववादी राजकारणाला आता आपल्याला पूर्णविराम नाही तरी अल्पविराम द्यायचा आहे, सध्या आराम द्यायचा आहे, हा त्याचा एक नक्की अर्थ आहे. दुसरा अर्थ, बाळा नांदगावकरांना राज ठाकरे भाजपमध्ये किंवा शिवसेनेमध्ये जायला सांगतात की काय, हे सुद्धा माझ्या डोक्यात आले. त्यांच्या या भाषणानंतर तीन मुख्यतः तीन पत्रकारांच्या ज्याला काय म्हणतात तीन भाग झाले. त्यातला त्यातले जे पहिल्या पत्रकारांचा जो संच आहे, जो सगळ्यात मोठा आहे, तो पुरोगामी हिंदू धर्माचा जे द्वेष करणारे पत्रकार आहेत ते प्रचंड खुश झाले आहेत. त्यांना एक एकेकाळाचा हिंदुत्ववादी नेता हाच हिंदुत्व हिंदू धर्माचा अपमान करतो आहे, यामुळे आनंदाच्या उकळ्या फुटत आहेत. कारण त्यांना बहुतेक जे मला दिसलं ते त्यांना दिसलेलं नाही. बरं, मी अजून तरी कुठे व्हिडिओ किंवा कुठे लेख वाचलेला नाही. तर दुसरा जो संच आहे, जो हिंदुत्ववादी देशभक्त पत्रकार आहेत, त्यांना दुःख झालेलं आहे आणि ते हे म्हणतात आहे की राज ठाकरेंची ही प्रचंड मोठी चूक आहे. ते याला राज ठाकरेंचा आत्मघात मानत आहेत.
हे सुद्धा मला करेक्ट वाटत नाही. तिसरा एक जे बावट लोक आहेत आणि सोशल मीडियावरचे काही आहेत ते नेहमी आपलं राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार, राज ठाकरे उद्धव ठाकरे येणार, ह्या हा एक प्रकार आहे. तर असे तीन मित्रांनो पत्रकारांचे आणि ज्याला काय म्हणतात एन्थुझियास्टचे, राजकारणात इंटरेस्ट असणाऱ्या लोकांचे असे तीन भाग पडलेले आहेत. हे तिन्ही मला चूक वाटतात. आता राज ठाकरे काय करण्याचा प्रयत्न करतात हे मी मित्रांनो तुम्हाला सांगतो. ते असं की राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना मी जसं म्हटलं संपवण्याच्या प्रयत्नात आहेत. ते काय करतात आहे, ते ज्या मतदारांना उद्धव ठाकरे आमचं शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही हे जे मतदार आहेत ते त्यांना पकडायचा प्रयत्न करतात, ते त्यांना साथ घालतात आहे. हा कोण मतदार आहे? हा सेक्युलर पण नाही, म्हणजे काँग्रेस सारखा मुस्लिम लांगुलचालन करावे असं वाटणारा पण नाही आणि कट्टर हिंदुत्ववादी पण नाही. हा प्रॅक्टिकल मनुष्य आहे. हा मतदार या दोन विचारसरणींच्या मधला आहे मित्रांनो. तर जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात आम्ही आमचं शेंडी जानव्यांचं हिंदुत्व नाही, तरी त्यांना मतदान करणारे हिंदू आहेत, ते हे आहेत. त्यांना काँग्रेसही पटत नाही, त्यांना भाजप पटते, पण आता भाजपशी उद्धव ठाकरेंचं पटत नसल्याने त्यांचं नाईलाज आहे. तर हे ते हे मतदार आहेत. तर राज ठाकरे त्या मतदारांना बोलवतात, त्यांना साथ घालतात. तर हे मित्रांनो अतिशय जोरदार ही चाल आहे माझ्या दृष्टीने. मी ज्या नदीमध्ये लोकांनी आंघोळ केली आहे त्यांनी असं असं करून दाखवलं, ज्या नदीमध्ये लोकांनी आंघोळ केली आहे ते पाणी मी शुद्ध मानत नाही हे म्हणून राज ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरेंप्रमाणेच आमचे हिंदुत्व शेंडी जानव्याचे नाही हे सांगण्याचा प्रयत्न करतात आहे, असं माझं मित्रांनो मत आहे. आणि ही अतिशय जोरदार चाल आहे आणि यांनी मला वाटतं राज ठाकरेंना नक्की फायदा होईल, कारण ते मित्रांनो एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी याच्यानंतर जाऊन उद्धव ठाकरेंप्रमाणेच हे असले फोटो सुद्धा काढून घेतलेले आहेत. हे जर का तुम्ही दोन्ही मतदार एकत्र केले म्हणजे प्रॅक्टिकल हिंदू, शेंडी जानव्याचं हिंदुत्व न मानणारे, आणि हे जे फोटोज आहेत ते जर का तुम्ही मतदार एकत्र केले तर मित्रांनो ही एक्झॅक्ट तीच वोट बँक आहे जी उद्धव ठाकरेंना मतदान करत होती काही दिवसापूर्वी, आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये पर्टिक्युलरली, दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये पर्टिक्युलरली. तेच मतदार राज ठाकरे ओढून घेण्याच्या प्रयत्नात आहेत. यात त्यांना किती यश मिळतं हे ते यापुढे काय कार्यक्रम आखतात, किती सचोटीने याच्या मागे लागतात, किती कष्ट करतात आणि किती नेते जोडून घेऊ शकतात याच्यावरती मित्रांनो अवलंबून आहे. मला असं वाटतं की काही नेते मंडळी उद्धव ठाकरेंची अजून काही नेते मंडळी जशी ती भाजपमध्ये गेली, शिवसेनेत गेली, अजून कुठे गेली, काही मंडळी राज ठाकरेंच्या आडीकडे आली तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. ही एक डेव्हलपिंग स्टोरी आहे, याच्यावर आपण पुढे अजून नक्की बोलू. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.